अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. 14 जानेवारी 2025 वार मंगळवार रोजी मकर संक्रांती हा सण साजरा केला जाणार आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या कलरची साडी आपण घालणं शुभ आहे, कोणत्या रंगांच्या साड्या आपण चुकूनही घालू नयेत, कुठल्या कलरच्या बांगड्या आपण घालायला हव्यात, बांगड्या घालत असताना किंवा बांगड्या भरत असताना कुठले नियमांचं आपण पालन करायला हवं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायण होत असतो, म्हणजे सूर्य पूर्वेलाच उगवतो पण त्याचं थोडासा कल हा उत्तरेकडे असतो. जेव्हा मकर संक्रांती सुरू होते तेव्हा आपली जी थंडी असते, वातावरणातील जो थंडावा असतो तो कमी व्हायला लागतो आणि जो दिवस आहे तो मोठा व्हायला लागतो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतो, तेव्हा मकर संक्रांत झाल्यानंतर दिवस मोठा व्हायला लागतो आणि रात्र लहान होते. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करण्याला, दान करण्याला, तप करण्याला, देवांची सेवा, नामस्मरण करण्याला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्यालाही विशेष असं महत्त्व आहे आणि त्याचं आपल्याला 100% पुण्यफळ प्राप्त होत असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला विशेष असं महत्त्व आहे. दान करण्यामुळे सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होत असते. मकर संक्रांत हा असा सण आहे की ज्याच्यामध्ये आपल्या नात्यातील जो गोडवा आहे तो वाढवला जातो. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त केला जातो. नात्यातील जी कटुता आहे ती दूर करून आपलं जे नातं आहे ते अजून चांगलं प्रेमाने फुलावं यासाठी प्रार्थना केली जाते. मकर संक्रांत हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण आणि स्त्रियांसाठी अतिशय विशेष असा सण मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी जसं पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे, पण आपल्या सर्वांनाच नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्याने स्नान केलं तरीही पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. स्त्रियांसाठी हा विशेष सण आहे, त्यामुळे आपण आपल्या हिंदू धर्माप्रमाणे सौभाग्यवती स्त्रिया ज्या आहेत त्यांनी मकर संक्रांतीच्या वेळी कुठल्या कलरची साडी घालावी किंवा कुठल्या कलरची साडी चुकूनही घालू नये, कुठल्या कलरच्या बांगड्या घालावा, बांगड्या घालताना कुठले नियम पाळावेत. कारण काय होतं ना, प्रत्येक कलरचं एक विशेष असं महत्त्व आहे. प्रत्येक कलरचा त्याच्या त्याच्यामध्ये एक गुणधर्म असतो. काही कलर हे सकारात्मकतेचे प्रतीक असतात आणि काही कलर हे अशुभतेचे प्रतीक असतात. त्यामुळे त्याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आज जे मी 4-5 रंग तुम्हाला सांगणार आहेत, हे रंग तुम्ही कुठल्याही शुभ कार्यामध्ये, कुठल्याही सणावारामध्ये तुम्ही आवर्जून घाला, कारण याला विशेष असं महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये याला एक विशेष असं महत्त्व सांगितले गेलेलं आहे. त्यातला पहिला कलर आहे हिरवा कलर, हिरवा रंग.
हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो. बघा, जेव्हा नवीन नवरी असते तेव्हा तिच्या हातामध्ये सुद्धा हिरव्या कलरचा चुडा भरला जातो. लग्नानंतरही हिरव्या बांगड्या परिधान केल्या जातात, कारण हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जी स्त्री तिच्या लग्नामध्ये हिरवा चुडा भरते, लग्नानंतरही हिरव्या बांगड्या घालते, तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभत असतं. एक सौभाग्याचं ते लेणं असतं. हिरवा रंग हा निसर्गाशीही रिलेटेड आहे. आपला बघा निसर्ग जो असतो तो सगळीकडे आपल्याला हिरवागार दिसत असतो आणि जेव्हा आपण या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतो, त्याच्याकडे पाहतो, तेव्हा आपला जो ताणतणाव आहे तो पूर्ण निघून जातो आणि आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. एक सकारात्मक लहरी, सकारात्मक शक्ती आपल्याकडे आकर्षित होते असं आपल्याला वाटत असतं. त्यामुळे हिरव्या कलरला विशेष असं महत्त्व आहे. बघा, जेव्हा आपण देवीची ओटी भरतो तेव्हा ओटी भरण्यासाठी सुद्धा आपण आवर्जून हिरव्या कलरचा पीस किंवा हिरव्या कलरची साडी नेत असतो. मग तुम्ही बघा की हिरव्या कलरला किती महत्त्व आहे. तर तुमच्याकडे हिरव्या कलरची साडी असेल तर तुम्ही नक्की मकर संक्रांतीला हिरव्या कलरची साडी परिधान करा. लाल कलर जो आहे, बघा आपण कुठल्याही पूजेची सुरुवात जेव्हा करत असतो तेव्हा पाटावरती आपण जे वस्त्र अंथरत असतो ते लाल कलरचं असतं. देवांखाली आपण जे वस्त्र अंथरतो ते लाल कलरचं असतं, कारण देवांना लाल कलर हा अतिशय प्रिय आहे आणि त्यातल्या त्यात माता महालक्ष्मीला लाल कलर अतिशय प्रिय आहे. त्यामुळे लाल कलरच्या साडी घालण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. आपल्या ज्या हिंदू धर्मामध्ये जे कुंकू असतं ते सुद्धा लाल कलरचंच असतं. सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखलं जाणारं जे कुंकू हळद आहे त्याच्यामधील जे कुंकू आहे तेही लाल कलरचं असतं. त्यामुळे लाल कलरला विशेष असं महत्त्व आहे. लाल रंग उत्साह, ध्येय, सौभाग्य, उमंग, नवीन ऊर्जेचं प्रतीक आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसण्यालाही विशेष असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही केशरी रंग सुद्धा परिधान करू शकता. केशरी रंग हा सूर्य आणि सूर्याचा जो कलर आहे तोही केशरी रंगच दर्शवत असतो. केशरी रंग ज्ञान, शुद्धता, सेवेचे प्रतीक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वजही केशरीच होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता दर्शवण्याचं एक प्रतीक आहे. केशरी रंग दैवी शक्तीचं सुद्धा प्रतिनिधित्व करत असतो. केशरी रंगातून सकारात्मक लहरी, सकारात्मक शक्ती बाहेर पडत असतात. त्यामुळे तुम्ही जर केशरी रंगाची साडी घातली तर यातूनही तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे. त्यानंतरचा रंग आहे पिवळा रंग. पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. कुठलंही मांगलिक कार्य करताना त्यामध्ये जास्तीत जास्त पिवळा रंग वापरला जातो. पिवळा रंग हा आपल्या गुरूंचाही आवडता कलर आहे आणि आपला गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा आपण पिवळ्या कलरचे कपडे आवर्जून घालायला हवीत. पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा अतिशय जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. पिवळा रंग हा सूर्य, बृहस्पती आणि बुध ग्रहाशी रिलेटेड आहे. पिवळा कलर हा भगवान श्री हरी विष्णू यांनाही अतिशय प्रिय आहे. जो व्यक्ती पिवळ्या कलरचे कपडे घालतो, पिवळ्या कलरची साडी परिधान करतो, त्याला भगवान श्री हरिविष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळून आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हळदी कुंकूमधील हळद, त्यालाही विशेष असं महत्त्व आहे. हळदीला आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये किती महत्त्व आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या कलरला विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही विशेष आवर्जून नेसू शकता. त्यानंतर आपल्या सर्व महिलांना आवडता कलर तो म्हणजे गुलाबी कलर. अशी कुठलीच स्त्री नसेल, कुठलीच महिला नसेल, मुलगी नसेल की जिला गुलाबी कलर हा आवडत नसेल. गुलाबी कलर हा प्रेमाचं प्रतीक मानला जातो. गुलाबी कलर आनंदाचं एक प्रतिनिधित्व करत असतो. महिलांकडे सगळ्या कलरच्या साड्या असू देत, पण गुलाबी कलरकडे त्या विशेष अट्रॅक्ट होत असतात. गुलाबी कलरमुळे एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करत असते. गुलाबी कलरमुळे सुख, समाधान, शांती लाभते आणि आपलं मनही प्रसन्न होतं. तर हे आहे शुभ रंग की ज्या रंगाच्या साड्या तुम्ही परिधान करू शकता. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येत असेल की एवढे सगळे कलर जर आपण परिधान करू शकतो तर असा कुठला कलर आहे की जो आपण परिधान करू शकत नाही. तर मकर संक्रांतीच्या वेळी जी संक्रांती देवी असते ती जी वस्त्र परिधान करते, जो कलर परिधान करते तो आपल्याला कलर परिधान करायचा नसतो. पहिल्यापासून चालत आलेला आहे की जेव्हा संक्रांत जवळ येते तेव्हा सगळेच विचारतात की यावर्षी संक्रांतीने कुठला कलर परिधान करून आलेले आहे, तर तुम्हाला त्या कलरची साडी चुकूनही नेसायची नसते की जी की संक्रांतीने परिधान केलेली असते. 2025मध्ये संक्रांती पिवळ्या रंगावरती म्हणजे पिवळ्या रंगाची साडी परिधान करून आलेली आहे. त्यामुळे पिवळा रंग हा कितीही शुभ असू द्या, कुठल्याही मांगलिक कार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये कितीही महत्त्वाचा असला तरी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळा कलर चुकूनही नेसायचा नाहीये. पिवळा कलर तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, कारण संक्रांती पिवळ्या रंगावर आलेली असल्यामुळे 2025च्या मकर संक्रांतीला तुम्हाला पिवळ्या कलरची साडी, वस्त्र परिधान करायचे नाहीत. दुसरी गोष्ट, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये तुम्हालाही माहिती आहे की काळ्या रंगाला अशुभ रंग मानला जातो, कारण कुठल्याही शुभ कार्यामध्ये, मंगल कार्यामध्ये, पूजेमध्ये आपण काळ्या रंगाची वस्त्र चुकूनही घालू नये असं सांगितलं जातं. पण मकर संक्रांती हा एकमेव असा सण आहे की जेव्हा आपण काळ्या रंगाची साडी घालून त्या मकर संक्रांतीची पूजा करत असतो. यावेळी संक्रांती पिवळ्या कलरवर आलेली असल्यामुळे तुम्हाला काळ्या कलरची साडी, वस्त्र तुम्ही परिधान करू शकता आणि मकर संक्रांतीची पूजा करू शकता. फक्त तुम्हाला पिवळा कलर वर्ज्य करायचा आहे. तर साड्यांविषयी, आता बांगड्यांविषयी जर सांगायला गेलं तर आपल्या 16 शृंगारपैकी बांगड्या हाही एक स्त्रीचा अतिशय महत्त्वाचा असा दागिना आहे, एक सौभाग्याचं लेणं आहे. तर ज्या बांगड्या आहेत या बांगड्या तुम्हाला मकर संक्रांतीला आवर्जून घालायच्या असतात. बघा, मकर संक्रांतीच्या वेळेस सर्व स्त्रिया काठपदराच्या साड्या घालतात, छान मेकअप करतात, ओसायला जातात, तिळगूळ देतात एकमेकांना, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात. तर यावेळी तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही कितीही प्रोफेशनल असाल, तुम्ही जॉबला असाल, तुम्ही करिअर ओरिएंटेड असाल, तुम्ही इंडिपेंडंट असाल, सगळं असाल, पण या संक्रांतीला तुम्हाला आवर्जून हातामध्ये दोन दोन का होईना पण काचेच्या बांगड्या या घालायच्याच आहेत. बघा, बऱ्याचशा जणांना बांगड्या घालणं आवडत नाही, पण सणावाराला तरी आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीप्रमाणे तुम्हाला थोडंसं का होईना, जसं तुम्ही बाकीचं सगळं मेकअप करता तर त्याचप्रमाणे तुम्हाला बांगड्या घालण्यालाही विशेष असं महत्त्व आहे. दोन दोन का होईना पण हातामध्ये तुम्हाला काचेच्या बांगड्या नक्की परिधान करायच्या आहेत. तुम्हाला शक्य झालं ना तर तुम्ही हिरवा कलर आवर्जून मकर संक्रांतीला परिधान करा. बघा, सध्या अशी ट्रेंड आहे की ज्या कलरची साडी घातली आहे त्याच कलरच्या साडीवरती आपण बांगड्या परिधान करत असतो. मॅचिंग मॅचिंगचा जमाना आहे. पण बघा, मकर संक्रांतीच्या वेळी विशेष असं स्त्रियांसाठी हा सण महत्त्वाचा असतो. आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी यासाठी आपण हा सण साजरी करत असतो. तर तुम्ही दोन दोन का होईना पण तुमच्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घाला आणि त्या हिरवा कलर असेल तर जास्तीत जास्त तुम्हाला ते तुमच्यासाठी चांगलं आहे. सौभाग्याचं लेणं आहे, सोळा शृंगारचं एक लेणं आहे, त्यामुळे हिरवा कलर तुम्ही घाला. यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होत असते, म्हणजे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभून त्याची प्रत्येक कामामध्ये भरभराट प्रगती होत असते आणि तुमचं नातं अधिकाधिक प्रेमाचं फुलत जातं. त्यामुळे हिरवा कलर परिधान करण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. आता जेव्हा तुम्ही या बांगड्या घालणार आहात तेव्हा तुम्हाला अशा बांगड्या घालायच्या आहेत की एका हातामध्ये तुम्ही जेवढ्या बांगड्या घातल्यात त्याच्यापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्ती असली पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही एका हातामध्ये 6 बांगड्या घातलेल्या आहेत तर एका हातामध्ये तुम्हाला 7 बांगड्या घालायच्या आहेत. जेव्हा आपण कासाराकडे बांगड्या भरायला जातो तेव्हा ते कशी बांगड्या भरतात, तर एका हातामध्ये समजा तुमच्या 6 बांगड्या आहेत तर एका हातामध्ये 7 बांगड्या भरल्या जातात. असाच बांगड्या भरण्याचा नियम असतो. पण जेव्हा तुम्ही घरच्या घरी बांगड्या घालणार आहात तेव्हा तुम्हाला हा नियम लक्षात ठेवायचा आहे की आपल्या एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी एक्स्ट्राची असली पाहिजे. ज्यांना बांगड्या खूप आवडतात त्यांनी जास्तीत जास्त बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. ज्यांना काहीच आवडत नाही किंवा ज्या हातात बांगड्यासुद्धा घालत नाही त्यांनी ॲटलिस्ट एका हातामध्ये 2, एका हातामध्ये 3 किंवा एका हातामध्ये 1, एका हातामध्ये 2 अशा बांगड्या नक्की घाला. जेव्हा तुम्ही या बांगड्या घालणार आहात तेव्हा ते बांगडी तुटलेली फुटलेली नसावी, पिचकलेली नसावी याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. प्लस या बांगड्यांच्या मध्ये बघा तुम्हाला सवय असते की मेटलच्या बांगड्या घालायच्या किंवा मग प्लॅस्टिकच्या बांगड्या घालायच्या, तर त्या बांगड्यासुद्धा चुकूनही मकर संक्रांतीला घालू नका. तुम्ही मकर संक्रांतीला फक्त काचेच्या बांगड्या घाला, शक्य असेल तर सोन्याच्या बांगड्या तुम्ही त्याच्यामध्ये परिधान करू शकता. अगदीच तुमच्याकडे नसतील तर फक्त काचेच्या बांगड्या घाला, मेटल किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नका. प्लस तुम्ही मकर संक्रांतीच्या वेळेस लाखेचा चुडाही घालू शकता. मकर संक्रांतीला लाखेचा चुडा घालण्याला विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही मध्ये मध्ये लाखेचा चुडाही घालू शकता. तो जास्त टिकत नाही, पण ॲटलिस्ट मकर संक्रांतीच्या दिवशी जरी तुमचा टिकला त्या दिवशी तरी तुम्ही लाखेचा चुडा आवर्जून घाला. तर 2025मध्ये येणारी ही जी मकर संक्रांत आहे तेव्हा शुभ रंग कोणते आहेत, अशुभ रंग कोणता आहे, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आलेली आहे, कुठला रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे, बांगड्या कोणत्या घालायच्या आहेत, त्या बांगड्यांचे काय नियम आहेत, याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहिलेली आहे. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.